मित्रांनो, चला बघूया प्रॅक्टिस. आता बॉल झालेला आहे. मित्रांनो, पैलवान सकाळची प्रॅक्टिस, पैलवानांनी सकाळची प्रॅक्टिस. पैलवान कुठला होतो तुम्ही?
मंद्रुपचा.
नाव काय तुमचं?
विकास कोळी.
विकास कोळे हा मंद्रुपचा आहे. आता रसा ओढत आहे का?
हो.
कपी.
हां.
सकाळ धरणं काय काय प्रॅक्टिस झाली, किती वाजता उठला सांगा.
उठलो 4:30 वाजता. रनिंग केलं, पीटी ऑन केलं, बैठक मारल्या. पुन्हा लढत केली, सपाट्या मारल्या. आणि पुन्हा थंडाई पिऊन बॉल खेळलो. आता बॉल खेळून येऊन आता कपी उडतोय.
एक्स्ट्रा प्रॅक्टिस.
हो.
सकाळी 11 वाजताची एक्स्ट्रा प्रॅक्टिस करत आहेत पैलवान. करा करा. शिवा टिप्स टिप्स मार. तिथे.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
हा पैलवान ईशान शेख मोहोळचा. पैलवान शाळेला चाललेले आहेत तालमीतून प्रॅक्टिस झाल्यानंतर.
हाय, मी चांद्या.
पैलवान, नाव सांगा तुमचं.
मी चांद्या.
हां, गाव?
गाव चांदापुरी माझं.
चांदापुरीचा पैलवान आहे. प्रॅक्टिस केली आहे सकाळची?
होय, प्रॅक्टिस करून मी आज शाळेला निघालेलो आहे.
चालतं चालतं, जावा.